नमस्कार शेतकरी मित्रांनो, jay malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, ह्या दादांच्या फार्मवर आहेत आपण. ह्यांचं पूर्ण शेड विक्रीसाठी आहे. त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनल आधीच लावलेला आहे मित्रांनो, तुम्ही बघितलाच असेल. पण त्यांच्या फार्मवरून आपण दोन जनावरं खरेदी केलेले आहेत, त्याचा तुम्हाला सविस्तर व्हिडिओ आणि त्यांची डिटेल्स देतो. मित्रांनो, अशा क्वालिटीचे आपल्याला त्यांनी जनावरं दिलेले आहेत. पैशाचं काही नाही, पैसे किती येतील किती जातील, पण असे जनावरं द्यायला मोठं काळीज लागतं आणि एक गिफ्टच म्हणून समजा मित्रांनो, कारण की एवढे मोठे चांगले जनावरं तयार करून किंवा सांभाळून देणं ही खूप मोठी गोष्ट असते. ते पैशामध्ये मोजलं जात नाही मित्रांनो. प्रत्येक शेतकरी बंधूंचं काय कष्ट असतं, हा त्यांनी रेडा त्यांच्याकडे बनवलेला आहे, त्याची काय क्वालिटी आहे, सगळी सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. दादा, आपला पूर्ण पत्ता आणि पूर्ण नाव सांगा एकदा इथं.
माझं नाव अजित शालिक पाटील. मी राहणार निलजे गावात, कल्याण डोंबिवलीमध्ये.
या ठिकाणी फार्म आहे. तर ह्यांची प्रोजेनी काय आहे, ही म्हैस कुठून आणली, कशी आणली, किती क्षमता आहे, ते सगळ्या गोष्टी दादा सांगतील तुम्हाला. म्हैस दाखवा जरा. किती वेळ वेतात होती तुम्ही खरेदी केली तेव्हा?
आम्ही खरेदी केली तेव्हा तिसऱ्या वेतात होते, चौथ्यांदा वेली.
तिसऱ्या वेळेत. आता चौथ्यांदा वेली, चौथ्या वेतात वेलेली मित्र, खाली झाली. जेन्युअन माहिती आहे, कुठेही आपल्याला काही विक्रीसाठी नाही किंवा काही नाही. तर तिथं तुम्ही किती दूध काढून घेतलं दादा हिचं?
हिचं तिथं आम्ही 19 लिटर दूध काढून घेतलेलं.
19 लिटर दूध. दाखवा कसं आहे साईज, क्वालिटी दाखवा, पुठ्ठा वगैरे दाखवा, शांत स्वभाव हे बघू शकता तुम्ही. हे कॅरेक्टर दाखवा जरा तुम्ही, हात वगैरे लावून बघू शकता म्हशीची क्वालिटी मित्र. आता कधी व्याली म्हशी?
आता ही कालच व्हायली आहे.
काल व्यालेली मित्र. खाली तिला सेक्स सिमेंटची पार्टी झाली, बरोबर?
हो,
त्या बुलचं नाव पण तुम्हाला सांगणार आहे. कालच व्यालेली. पुठ्ठा जवळ घ्या, जवळ जरा. सेक्स सिमेंटची पार्टी, तिला पण उठवा. अतिशय सुंदर क्वालिटीची पार्टी मित्र. प्रोजेनी घ्या, चांगले सिमेंट्स लावा, याच्यासाठीच आपण हे करतोय. तर ही एकदम कालचाच बच्चा आहे, एक दिवसाचा बच्चा आहे, बघू शकता तुम्ही.
नाल वगैरे आहे, आता ताजाच आहे, एकदम ताजा आहे.
हे बघा, दाखवा, एकच दिवसाचा आहे. काल वेलेली. किती वाजता वेली काल?
काल संध्याकाळी 5 वाजता.
काल संध्याकाळी 5 वाजता वेलेली. म्हशीची क्वालिटी दाखवा मित्र. शिंग काय आहे, मुर्राचे परफेक्ट कॅरेक्टर बघा, पुठ्ठा वगैरे बघा म्हशीचा, हात वगैरे लावून दाखवा जरा साईज. असं करा तुम्ही, पुठ्ठा दाखवा तुम्ही.
हे बघा, पुट्टा येत पण नाही हातात.
दोन्ही असं पूर्ण हे साईडला करा. हे बघू शकता पुठ्ठ्याची साईज, लावा ना हात लावा जरा. हा पुठ्ठा आहे मित्र, हे सिंगल्स बोन हे बघू शकता तुम्ही. हे स्ट्रक्चर म्हशीचं दूध किती देणार आहे, काय देणार आहे मित्र, हे तुमच्या लक्षात येईल. म्हशीची क्वालिटी बघू शकता, शेपटाची साईज एकदम ओके, शेप हाड वगैरे काहीच नाही, एकदम व्यवस्थित आहे. ही कॅरेक्टर आहेत मित्र. ही म्हैस आणि हा रेडा तिचाच आहे. हे दोन्ही आपण खरेदी केलेले आहेत. हे jay malhar dairy फार्मला जाणार दादांनी आपल्याला दिलेले आहेत मित्र. त्यांना माहिती आहे, त्यांचे आपल्या बऱ्याच दिवसापासून संबंध होते. हा तिचाच तिथं पहिल्या हातातला रेडा आहे.
हो हो,
ह्याचे काय फादरचं रेकॉर्ड काय आहे?
हा अर्जुन कुंगडचा आहे.
अर्जुन गुंगडचा बुल आहे. गुंगडचा एवढा मोठा बुल आहे हा महाराष्ट्रात, मी तर म्हणतो कदाचित पहिलाच असेल. आणि रेकॉर्डेड आहे. तिथे तुम्ही सगळी खात्री केलेली, तिथं त्यांनी सगळी खात्री केलेली मित्र.
हो,
अर्जुन कुंगडचा बुल आहे, जो अर्जुन कुंगड चांगला बुल आहे, फेमस आहे, त्याची चांगली प्रोजनी आलेली आहे. ह्याचे पण कॅरेक्टर बघू शकता, टेस्टिकल वगैरे दाखवा, एकदम सुंदर टेस्टिकल आहे मित्र, बघू शकता तुम्ही.
हे बघा,
हे बघा, अतिशय सुंदर त्याचं अंतर वगैरे सुद्धा बघितलेलं आहे मित्रांनो. पुढची व्हिडिओ आपल्या जय मल्हार डेअरी फार्मवरून तुम्हाला दाखवणच याची शिंगांची साईज वगैरे पण दाखव.
शिंग पण नॅचरल आहेत एकदम, काय मॉडिफिकेशन नाही केलं.
हाईट बघा, हे बघा शिंग, दोघींचे मॉडिफिकेशन काय ना दोघींचे पण. तोंड बघा मित्रांनो, आई आणि पोरगा, ह्याला म्हणतात ब्रीडिंग, ह्याला म्हणतात प्रोजेनी. प्रोजेनी काय असती, ब्रीडिंग कसं तयार करायला लागतं, काय मेहनत घ्यायला लागते, ही असती. समोरची साईज बघा, दाखवा दाखवा. सेम शिंगडी आईची बी आणि ह्या बुलची बी. बुलमध्ये सगळं कॅरेक्टर बघू शकता. ही एकदम चदर पायांची साईज वगैरे हे बघा.
पाय एकदम सरळ आहे.
ही गादी पण काय असते थोडी पूर्ण टॉप कॅरेक्टरचा बुल आहे मित्र, अर्जुन कुंकरचा बेटा. तर हे दोन्ही बी आपण परचेस आहेत. कुठे ह्याला डोक्यावर टिक्का वगैरे नाही, ह्याने बिटाराला घासलेलं आहे बघा, पांढरा केस वगैरे नाही ना काय डोक्याला.
नाही, हा घासलेला आहे, काहीच नाही.
एकदम टॉपची प्रोजनी आहे मित्र. म्हैस पण बघू शकता तुम्ही. हे दोन्ही बी <clears throat> जाणार आहे जय मल्हार डेअरी फार्म.
हाईट दाखव मशीनची.
तर हाईट तुम्ही उभा राहा ना, हाईट त्याची हाईट उभा राहा.
आता दोघांची हाईट बघा, मॅच करा.
दोघांची हाईट आईपेक्षा किती मोठा झालाय बघा. आणि त्याचे दात सुद्धा दाखवू, किती वय झाले तुमचे, ह्याचं वय किती आहे परफेक्ट, एकदम 2 वर्ष वय आहे.
ह्याचं 2 वर्ष.
तर ह्याचे दात सुद्धा दाखवतो तुम्हाला मित्र, बघू शकता. हा 2 दात आहे, मी आधीच बघितलेले आहे, तरी पण या पलीकडून या. 2 दात आहे मित्र, बघू शकता तुम्ही. त्याची सवय नाही तरी पण हात टाका त्यात.
थांबा एक हे बघा,
हा हे बघा 2 दात आहे क्लिअर.
आता तोडलंय तिसरा.
तिसरा तोडलाय का?
हा तोडला, एकच तोडला, आता तोडलाय.
हा तिसरा तोडला, एकच तोडलाय. हा हा
हे बघा ताजा आहे एकदम.
आत्ता हा नाही, 2 दात आहे, तिसरा तोडला मित्रांनो.
हा
2 वर्षाचा किंवा 2.25चा समजा आसपास असेल.
हा
हा तर 2 दात बच्चा आहे मित्रांनो, किंवा 3 धरा तुम्ही, पण त्याची साईज बघा. हा खास आपण ब्रीडिंग पर्पजने घेतलेला मित्रांनो. उद्या परवा 4 दिवसात त्याच्या पूर्ण सगळ्या टेस्टिंग करणार आपण, त्याचे ब्रीड व्हॅल्युएशन सगळ्या टेस्टिंग करणार. आपल्याकडे पहिला पण एक चांगला बुल आहे. पण मित्रांनो चांगलं ब्रीड जर तुम्हाला सुधारायचं असेल महाराष्ट्रात तर चांगल्या बुलची निश्चित आवश्यकता आहे आणि बुल असणं खूप गरजेचं आहे. आणि त्याचे शांत स्वभाव सगळ्या कॅरेक्टर आहेत पूर्ण बघून गेले. हे रिंकल्स आहेत बघू शकता. ही जी साईज आहे ना बुलची खूप चांगली उत्तम साईज आहे, लेग्स वगैरे, आणि स्वभाव एकदम शांत आहे.
एकदम शांत आहे, कुठे पण हात टाका.
हे सगळे कॅरेक्टर बघूनच खरेदी केलेले आहेत मित्रांनो हा, आणि सगळ्या गोष्टीला उत्तम आहेत मित्रांनो. ह्या दादांनी आपल्याला दिले हे. हे सिंगल हड्डी पण दाखवा, जे ब्रिडिंगमध्ये किंवा चॅम्पियन किंवा मेल्यामध्ये दाखवतात, ही सिंगल बोन हड्डी सिंगल असली पाहिजे. आईची पण सिंगल आहे आणि ह्याची पण सिंगल आहे, बघू शकता. इथं पण ह्याची पण सिंगल हड्डी आहे. तर ही चांगली प्रोजनी त्यांनी तयार केली. हे दोन्ही बी उद्या आपल्या फार्मवर जातील मित्र. म्हशी दाखवा, म्हशीचं आपल्याकडे किती दूध आल्यावर किती दूध दिलं
आल्यावर 20 लिटर बच्चाला सोडून.
बच्च्याला सोडून 20 लिटर. बच्च्याचं किती भाजलं होतं तुम्ही साधारणतः?
पकडून चला 1-1.5 लिटर.
1-1.5 लिटर त्याला 20 कंप्लीट दिलेलं आहे, परफेक्ट 20 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो.
हा हो,
आपण आता फक्त म्हशीची धार मारून घेतलेली आहे. कालच म्हैस वेलेली चिकावर आहे, खाली सुद्धा सुंदर प्रकारची रेडी झाली. ब्रीडिंग काय असतं मित्रांनो, जर असं तुम्ही केलं, प्रत्येक शेतकऱ्यांनी चांगली ब्रीडिंग केली तर चांगले पैसे येतील तुम्हाला, तुमचा त्याचा चांगला तुम्हाला त्याचा फायदा होईल.
पुढे या दादा, तुम्ही परत आता लोक विचारणार किती किमतीला घेतलेत, तुम्ही खरं सांगा, खोटी काही किंमत सांगा ना, किती रुपयाला हे तुम्ही मला दिलेत, जेणेकरून कसं असतं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला माहीत झालं पाहिजे मित्रांनो, एवढ्या सुद्धा किमतीला महाराष्ट्रात हे विकले जातात.
हे
दोन्ही आपल्याला हे त्यांनी दिलेले आहेत मित्रांनो, हे गिफ्ट समजा पैशात असे जनावर विकत घेणं खूप मोठं काळीज लागतं देण्यासाठी. तर दोन्ही आपल्याला किती रुपयाला दिलेत एकदम खरी किंमत सांगा. ह्याच्यामध्ये हे कुठं आपल्याला लगेच विकायचे नाही, काही नाही, पण एक लगेच प्रश्न येतात, कमेंट येतात, किंमत का नाही सांगितली, का नाही सांगितली. ह्याच्यामुळं कॉन्ट्रोवर्सी नको म्हणून किंमत पण मला सांगून द्या, तुम्ही आपल्या सबस्क्रायबरला सांगा हे किती रुपयाला घेतलेत आणि ते पण सांगून द्या तुम्ही किती रुपयाला मी खरेदी केलेत.
हे 3,51,000 रुपयाला दिलेत दादांना.
मित्रांनो 3,51,000ला हा रेडा आणि ही म्हैस आणि छोटं पिल्लू आहे तिच्या खाली, तिन्ही प्रोजनी अतिशय टॉपची आहे. आणि हा फक्त टोनगा आपण सिमन्स पर्पजने घेतलेला आहे मित्रांनो. ह्याचं ब्रीड व्हॅल्युएशन ज्या बी काही टेस्ट असतील त्या टेस्ट करून ह्याच्या आपण सिमन्स पर्पज किंवा चांगल्या क्वालिटीच्या मशीनला भरवण्यासाठी हा आपण यूज करणार मित्रांनो. जशी बी काय पुढची अपडेट असेल ती तुम्हाला देत राहील. म्हशीची क्वालिटी तुम्ही बघू शकता आणि दोन्ही बी फुल शांत स्वभावाचे एक्सलंट क्वालिटीचे चीज आहेत मित्रांनो. बऱ्याच शेतकरी बंधूंना मोठ्या म्हशीची आवश्यकता असते मित्रांनो, पण चांगले जनावर जर घ्यायचे असतील टॉपचे मोठ्या किमतीचे तर त्यांना पैसे लागतात. तुम्ही म्हैस तिथं किती रुपयाला खरेदी केली आणि कुठल्या फार्मवरून खरेदी केली ते पण सांगा.
या हरियाणावरून परचेस केलेली, रणदीप मलिक म्हणून आहेत त्यांच्याकडनं.
रणदीप मलिक यांच्याकडून म्हैस खरेदी केलेली मित्रांनो, त्यांनी किती रुपयाला घेतली होती समोर बघून सांगा.
हां, हे 2,60,000ला आम्ही तिथनं घेतलेली.
भाडा वेगळा सगळं तुम्हाला इथं पोहोच किती आलती म्हैस?
हां, भाडा 15,000 रुपये वेगळा.
2,60,000 म्हणजे 2,75,000ला तुम्हाला इथं आलती.
हां हां,
मित्रांनो किती वर्षापूर्वी आणली होती ही म्हैस?
हे आता 2.5 वर्ष झाली असतील ही.
2.5 वर्षा पाठीमागं 2,75,000ला ज्यावेळेस ही म्हैस इथं आली होती मित्रांनो, त्यावेळेस ही पाठीमागे एकदा मी म्हैस बघितलेली होती, यांच्या फार्मवर आलो होतो त्यावेळेस. चांगला माल हा कधी विकला जातो. आता तुम्ही कोणी दुसऱ्या येतात म्हणून, कुठं पाहिले येतात म्हणून, पण म्हैस चौथ्या येतात हे शिंग वगैरे तिच्या थोडे आता कट केले डोक्यात चालेत. म्हशीचा पुट्टा परत एकदा दाखवा, साडांची साईज वगैरे, टोण्याला तिकडे हटवा जरा. तर हा पर्पज आहे मित्रांनो चांगल्या क्वालिटी तुम्हाला दाखवायचा. रेडा आणि ही म्हैस आणि हिची रेडी कशी वाटली मित्रांनो हे सुद्धा आपल्याला हट हट कशी वाटली. पुढून पण सडांची साईज दाखवा, एकदम व्यवस्थित कव्हर करा म्हैस. सडातलं अंतर काय, धार वगैरे एकदम हलकी आहे ना, धार वगैरे एकदम एक्सलंट क्वालिटीची आहे मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे ही म्हैस.
एकदम हलकी आहे.
किती दूध देते काय तिची काय बी अपडेट असेल तर तुम्हाला कळवत जाईल मित्रांनो. तो टोनगा पाठीमाग घ्या, वासरू सोडा, धार सुद्धा मारून बघू दाखवू व्हिडिओमध्ये,
राहू दे त्याला तिथेच, काही ना करणं.
मारणार नाही ना ठीक. तर मित्रांनो धार मारून, धार सुद्धा मारून दाखवतो. एकदम कवळा कालचाच बच्चा आहे बरोबर. काल 3 किती वाजता वेली?
हो, काल 5 वाजता.
काल 5 वाजता वेलेली मित्रांनो म्हैस. ते रेड्यापाशी कोणतरी थांबा ना एक जण नाही त्याला हे. तर मित्रांनो बघू शकता एकदम छोटा कवळा बच्चा आहे, त्याला काढाच बाजूला, इकडं आणा त्याला, तो धरपड करेल वगैरे.
हां, अटल वगैरे तो डिस्टर्ब करेल तो म्हशीला. खाना टाका त्याला, वाटलं भुसा वगैरे द्या टाकून. तर हे बघू शकता म्हशीचं स्ट्रक्चर वगैरे मित्र. म्हैस कशी वाटली एकदम त्यांनी आखडून बांधलेली, बाहेर सोडलं नाही मित्र. पूर्ण पाऊस चालू आहे, सटाकतेल वगैरे पळतील, यांना जास्त सवय नाही, सोडलेली नाहीत, त्याच्यामुळं बाहेर सोडून दाखवलेलं नाहीत. पण आपल्या फार्मवर गेल्या तुम्हाला व्यवस्थित एकदम त्यांची व्हिडिओ दाखवणार, सगळ्या गोष्टी क्लिअर होणार मित्र. म्हशीची धार वगैरे. तर म्हैस कशी वाटली मित्रांनो ते पण मला वेळोवेळी सांगत चला कमेंटमध्ये. आणि रेड्याची हाईट बघू शकता, आता 2 दातमध्ये जर एवढी हाईट झाली तर अजूनसुद्धा चांगला मोठा होईल. आणि ही त्याची आई असल्यामुळं खरेदी केलेला आहे मित्रांनो. अर्जुन कुंगड चांगला बोले आणि ही आई बघू शकता, त्याच्यामुळे ह्याच्याकडून येणारी प्रोजनी अतिशय उत्तम असणार, ह्याच्यात काही शंकाच नाही. बादली घ्या, धार मारून बघ. तर म्हैस एकदम शांत आहे आणि कालच वेलेली आहे. सध्या पावसाचं वातावरण आहे मित्रांनो, आणि कधी म्हशी वेल्यानंतर 3-4 दिवस तुम्ही पूर्ण खाली करू नका. सगळ्या शेतकरी बंधूंना माहितीच असतं फार्ममधल्या, पण जे नवीन असतील तुम्ही जर पहिलंच दूध जास्त निघतं, चीक असेल तर खाली केला तर म्हैस डाऊन होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे 3-4 दिवस तुम्ही एकदम व्यवस्थित कमी प्रमाणात दूध काढा, जास्त प्रमाणात दूध काढू नका मित्रांनो, जेणेकरून म्हशीला काही त्रास होणार नाही. हां हां नाही असू दे. तर तुम्हाला याची धार वगैरे दाखवायचा पर्पज आहे मित्रांनो. म्हशीचा चेहरा बघा, म्हशीत काय कॅरेक्टर आहेत ब्रीडचे, मुर्रा कशाला म्हणतात ही बघा मित्रांनो.
हो.
बरेच फोन येतात एक दिवसाआड 2 दिवसाआड, मुर्रा कशी ओळखायची, मुर्राचे काय कॅरेक्टर, मुर्रा कशी असते. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात मित्रांनो. त्याला बाजूला काढलं तर जमलं असतं. तो टोन का तिथं शेजारी व्हिडिओसाठी घेतला होता म्हणून थोडा एडवणी करतोय, पण उतरल्यावर सांगायला एक धार मारेल फक्त.
नाही उतरली आहे, पाचतो फक्त त्याला.
हा, दूध चांगलं पाजा त्याला. तर हा, आणि जास्त वातावरणानुसार मित्रांनो मोठ्या दुधाच्या म्हशी खाली करायच्या नाही, हे सगळ्यांनाच माहीत असतं, पण नवीन तरुणांना ते सुद्धा सांगतो मित्रांनो, जास्त तुम्ही म्हशी खाली करू नका.
चीक आहे ना, चीक म्हणून पाचतो.
थोड्या 3-4 दिवस रुटीनला लागू द्या, त्याच्यानंतरच म्हशी खाली करा. बुलची साईज बघा तुम्ही मित्रांनो, आणि एकदम सुंदर क्वालिटीचे टेस्टिकल वगैरे, बुलचे शिंगांची साईज अतिशय उत्तम आहे. तर मित्रांनो आपला प्रामाणिक प्रयत्न आहे चांगलं ब्रीडिंग करायचे, चांगल्या ब्रीडिंगपासून चांगली सुधारणा करायची ब्रीडमध्ये, हाच मेन मोटिव्ह आहे मित्रांनो. आणि हा याच्यासाठीच आपल्याला चांगलं काम करायचं आहे. एकदम छोट, हां, किती दिवस पाजला पाहिजे चीक त्याच्याविषयी तुम्ही वासर कसं काय टोनग्याला काय काय डाएट दिलं ते पण सांगा जरा.
मेन चिकच असतो, मेन चिकच आहे. जेवढा जेवढा चीक पाजेल तेवढा कमीच आहे.
जेवढा चीक पाजला तेवढा कमीच आहे मित्रांनो, म्हणजे चीक जास्त पाजला पाहिजे बरोबर.
मी भरपूर चीक पाजतो. हां, मी भरपूर पाजतो. जेवढा चीक पिल नंतर तेवढा डायजेस्ट करतो दूध.
हा, डायजेस्ट करतो.
हां,
पुढं घ्या थोडा, त्याला दाखवू द्या फक्त.
या बसा.
नाही, चारी सडं वगैरे दाखवायचे होते, जरा पुढं घ्या ना त्या, थोडा एक मिनटं वाढा फक्त त्या साईडला सर. म्हशीच्या सडांची साईज वगैरे बघा. म्हशीची एक तुम्हाला आता धार मारून दाखवतो. आता आपल्याला दुधाची क्षमता वगैरे काही लक्षात येत नसतं, पण एक एक धार मारायची आणि जास्त खाली करायचं नाही. म्हैस प्रवासात असेल किंवा तुम्ही वेलेली म्हैस कुठे घेतली असेल तरी तुम्ही जास्त तिला खालीच करू नका. तिच्या कासामध्ये दूध राहू द्या, जेणेकरून कॅल्शियमची वगैरे मात्रा डाऊन होणार नाही. मित्र, आपल्या महाराष्ट्रात सुद्धा एक एक नगीन येते, बघू शकता धार अतिशय सुंदर धार आहे, एकदम एक नंबर क्वालिटीची. आणि अशाच म्हशी चांगलं मिल्क रेकॉर्ड करू शकतात. हे बघू शकता, तुम्हाला धार वगैरे दाखवायचा प्रयत्न आहे. आणि शक्यतो वेलेल्या म्हशी खरेदी करा मित्र. माझीही जरी असेल आणि मी जरी सजेस्ट करत असतो तरी वेलेली म्हैस फ्रेश असती, फ्रेश काविंग घ्या. तुम्हाला आता धार कळली, सडामध्ये फवारा असेल, नस असेल, गोळे असेल, हे सगळ्या गोष्टी समजतात. म्हशीचं कासाची साईज समजते, जेणेकरून फसवणुकीचा प्रकार 0% होतो. बरोबर? तुम्ही हरियाणात सगळ्या वेलेल्या घेतल्या होत्या का?
हो.
वेलेल्याच म्हशी घ्या, गाभण म्हशीमध्ये रिस्क असते, जास्त पिळू नको. त्याला पण पाच थोडं आणि बंद कर. तर म्हशीची धार वगैरे कशी वाटली मित्र? एकदम टॉप क्वालिटीचे सड येतं, जे बी मिल्किंग मशीनला आरामात. तुम्ही लावलं होतं का मिल्किंग मशीन?
नाही, तेव्हा ड्राय होती ना.
ड्राय होते हां.
हां.
आणि आता तुम्ही मग ह्याला लावलं का गाईंना मिल्किंग मशीन लावता का आपलं?
कशाला? हो, गाईंना, त्या गाईंना मिल्किंग मशीन लागते.
गाईंना मिल्किंग मशीन लावता, त्यांच्याकडे मशीन पण आहे, ते व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तर मिल्किंगवर सुद्धा तुम्ही करू शकता. तर म्हैस कशी वाटली मित्र? कुठलंही हिला रंगरंगोटी नाही, सजावट नाही, ॲज it is condition आहे, ज्या कंडिशनमध्ये आहे.
चल बी.
बघू शकता चेहरा म्हशीचा मित्र. जेवढी स्तुती करावं तेवढी कमीच आहे मित्र. मी करण्यापेक्षा तुम्ही सुद्धा सांगा तुम्हाला म्हैस कशी वाटली, ब्रीडची आहे का, क्वालिटी आहे का म्हशीमध्ये, तिचा बुल. ह्या तीन मित्रांनो, पहिली तिचा हा टोनगा, हा तिची ही रेडी बघू शकता. रेडी पण कशी होईल, तिचं अंतर वगैरे बघितलेलं आहे, पण एकच दिवसाची आहे. ते पुढं चालून तुम्हाला मी दाखवल. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
ओ बाहर मैट है ना चाचा, उधर डालो, नहीं तो पैर जाएंगे इसके.
तर असेच चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न आहे मित्रांनो. ही म्हैस कशी वाटली पुन्हा एकदा सांगतो. हा रेडा कसा वाटला, तिच्या खालची रेडी ब्रीड आहे का नाही, जे जे आपल्या चॅनल बघतायत भरपूर म्हशीमध्ये जाणकार लोक आहेत मित्रांनो. तुम्ही आपल्याला कमेंट करा, आपल्याला सांगा मित्रांनो की कसं काय आहे, काय पोझिशन यांची. तर मित्रांनो तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.